नेवासा तालुक्यातील गिडेगाव येथे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या खोल्या भूमिपूजन सोहळा आणि प्रवेशोत्सव कार्यक्रम देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे होते. शनिवारी सकाळी नऊ वाजता भूमिपूजन सोहळा गिडेगाव येथे संपन्न झाला. याप्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे म्हणाले की जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी राज्य सरकार नेहमी प्रयत्न करीत आहे. खाजगी शाळेच्या स्पर्धेमध्ये बऱ्यापैकी सुखसुविधा जिल्हा परिषद शाळेमध्ये निर्माण होत आहे. शिक्षणाचा दर्जा ही ग्रामीण भागामध्ये सरकारच्या माध्यमातून सुधारला जातोय. गोरगरीब दीनदलितांची मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेतात, त्यांना सुशिक्षित बनवण्याचं धोरण राज्य सरकारचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला या नियोजन मंडळातून मिळालेला निधी असल्याचं आमदार लंघेंनी सांगितलं.
त्याचं भूमिपूजन आदरणीय स्वामीजींच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आपले ज्येष्ठ सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नाना, आदरणीय हरिभक्तपरायण कृष्णाजी महाराज हरदे, सर्व थोर संत मंतर हरिभक्तपरायण आगळे महाराज, समस्तांनी खऱ्या अर्थानं सर्वांनी एकत्रित येऊन हा घडून आणला. आणि स्वामीजींचं कीर्तन या ठिकाणी होत असताना आत्ताच नवनाथरावांनी सांगितलं की संधी बघितली आणि मला विचारलं, बाकीचा प्रोसेस होणार आहे, मंजुऱ्या झालेल्या आहे, परंतु स्वामीजींच्या हस्ते भूमिपूजन व्हावं आणि म्हणून अचानक ठरलं आणि आज ते भूमिपूजन पार पडलेलं आहे. खरं तर आपले सरपंच यांनी आत्ताच सांगितलं तिथं की पहिल्यांदाच आम्हाला स्लॅबच्या खोल्या या गावाला मिळालेल्या आहे, परंतु आपण जर बघितलं तर जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी त्या ठिकाणी राज्य सरकार नेहमी प्रयत्न करत आलेलं आहे. आता खाजगी शाळांची स्पर्धा आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या असल्यामुळं निश्चितपणानं बऱ्यापैकी ओघ सुखसुविधा त्या ठिकाणी निर्माण होत आहे. ग्रामीण भागामध्ये शाळा खोल्या झाल्या, स्वच्छ सुंदर त्यांचे पटांगण झाले, वॉल कंपाऊंड झाले आणि शिक्षणाचा दर्जा देखील स्वामीजी या ठिकाणी आता ग्रामीण भागामध्ये सुधारलेला आहे. कारण आमच्या गोर गरीब माणसाचा, कष्टकरी माणसाचा चिमुकला मुलगा मुलगी त्या ठिकाणी शिक्षण घेते आणि त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं हे धोरण निश्चितपणानं शासनाचं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आपले नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला हा नियोजन मंडळाचा निधी आपल्या जिल्ह्याला जो जो डी पी सीचा निधी मिळतो त्याच्यातून शाळा खोल्या असतील, वॉल कंपाऊंड असतील, वेगवेगळे उपक्रम. मी तर पालकमंत्री महोदयांचं या ठिकाणी आवर्जून अभिनंदन जिल्ह्याच्या वतीनं करणार आहे की ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारावा म्हणून मध्यंतरी त्यांनी आपले मला कोणते बोर्ड आहे ते बोर्ड आहे की त्या बोर्डवर अतिशय सोप्या भाषेत त्या ठिकाणी शिक्षण दिलं जातं, असे बोर्ड काही शाळांना मिळालेले. आणि एक चांगली कल्पना पालकमंत्री महोदयांनी मांडली. आता मोठ्या प्रमाणात त्या बोर्डची मागणी ग्रामीण भागामध्ये होत आहे आणि म्हणून शैक्षणिक दर्जा सुधारण्याच्या दृष्टीनं ग्रामीण भागातल्या गोरगरीब माणसाचा चिमुकला विद्यार्थी त्या त्या शाळेमध्ये शिकतो आणि म्हणून चांगला दर्जाचं शिक्षण त्यांना मिळावं आणि म्हणून पटसंख्येनुसार शिक्षक पण आता उपलब्ध आहे. मध्यंतरी आता मी अनेक वर्ष जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम केलं, दोन अडीच वर्ष अध्यक्ष होतो, परंतु मागचा इलेक्शन पूर्वीचा कार्यकाळ प्रशासक लागल्यापासून जो निधी आपल्याला मिळाला या परिसराला तो भरीव आहे. आत्ताच नवनाथरावांनी सांगितलं की दोन तीन रस्ते तीस तीस लाखाचे मिळाले, शाळा खोल्या मिळाल्या, मला वाटतं आता दलित वस्तीतून देखील आपण आठ दहा लाख रुपये टाकलेले, हे आपलं कर्तव्य आहे. परंतु आता थोडा आपल्याला शिव सोडून पलीकडे जावं लागेल. दोन सरपंच इथं बसलेले, तुम्ही गिडेगावचं हा देडगावकडे पाहावं लागेल, आता चांगलं लक्ष द्यावं लागेल. तुम्ही चांगलं लक्ष दिल्यामुळे आम्ही लक्ष ठेवू तुमच्याकडे. आणि म्हणून खरं तर आपल्याला सगळीकडेच आता आपली जबाबदारी वाढलेली. या तालुक्यातल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांच्या आशीर्वादानं मायबाप जनतेनं आपल्यातला एक सर्वसामान्य माणूस आमदार म्हणून पाठवला आणि म्हणून त्या पटीनं अपेक्षा जनतेच्या देखील वाढलेल्या आहेत आणि म्हणून तेवढं काम करण्याची मी तर नेहमी प्रार्थना करतो की आपल्याला बाबाजींसारखे एक आशीर्वादित आपल्या पाठीमागं या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या मागे एवढं मोठं आपल्याला एक वैभव आहे आपलं आदरणीय बाबाजी, की एक सोज्वळ कोणीही ना करू शकत नाही या राज्यात आणि कुठं, की एवढं चांगलं आपल्याला मार्गदर्शक म्हणून मिळाले. गेले वीस पंचवीस वर्ष मी बाबाजींना पाहतो, पण एक सोज्वळ आशीर्वाद सर्वांना देऊन सर्वांना एकत्रित घेऊन तालुक्यामध्ये बाबाजी आल्याने एखादं सांगितलं, सर्व पक्षाचे विचाराचे सर्व जाती धर्माचे मंडळी पाचच मिनिटात एकत्र येतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी नवीन मंदिरं उभं राहिले, वेगवेगळे सोशल वर्क बाबाजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की आपण ज्या पवित्र भूमीमध्ये राहतो त्या पवित्र भूमी नेवाशासारख्या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी आज आपण प्रत्येक गावामध्ये स्वामीजी वाडी वस्तीवरती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या नावानं पारायण सोहळे होतात, सप्ताह होतात आणि म्हणून असं पवित्र स्थळामध्ये आपण त्या तालुक्यामध्ये राहतो हे आपलं भाग्य आहे. आणि बाबाजींसारखं एक आपल्याला व्यक्तिमत्व की जे सर्वांना आशीर्वाद देऊन पुढे नेण्याचा प्रयत्न करतो, समाजाला पुढे नेण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होत आहे. अशा सर्व गोष्टींच्या तालुक्यामध्ये आपण भाग्यवान आहोत. जास्त वेळ घेत नाही, तर ते स्वच्छ आणि प्रामाणिक मनानं करायचं आणि तेवढीच पुंजी आम्ही जपून ठेवली नाना.
अण्णांनी दिलेली शिकवण जमून ठेव जपून ठेवल्यामुळं गेले वीस पंचवीस वर्ष वेगवेगळ्या विचाराच्या पक्षात गेलो, वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या, झेडपी लढवल्या, विधानसभा, परंतु जनतेनं भरभरून प्रेम दिलं. आणि मग आपण म्हणतो अण्णांनी काय कमवलं, काय दिलं, तर ही प्रामाणिकपणाची पुंजी, चांगली शिकवण, नेक विचारानं सर्व धर्म समभावाची शिकवण स्वर्गीय अण्णांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून अनेक वर्षांच्या संघर्षानंतर तुमच्यातला एक कार्यकर्ता त्या ठिकाणी आमदार म्हणून बसलेला आहे. अनेकांचं जे पंचवीस वीस पंचवीस वर्षाचं स्वप्न होतं की ज्या जनतेनं प्रेम केलेलं आहे, आमच्या माता भगिनी असतील, आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आहेत, तरुण कार्यकर्ते अनेक वर्ष माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात, यांचं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणून त्या पटीनं जबाबदारी वाढलेली आहे ती अतिशय योग्यरित्या. आणि मी नेहमी सांगतो की निवडून गेल्यानंतर लोकप्रतिनिधी निवडून जाईपर्यंत पक्ष विचार असतो, परंतु ज्यावेळेस आमदार लोकप्रतिनिधी निवडून जातो तो त्यावेळेस संपूर्ण तालुक्यातील जनतेचा लोकप्रतिनिधी असतो, हे समजून मी काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी नेहमी प्रार्थना करतो की आपल्याला लोकशाहीने जे पाच वर्ष अधिकार दिले ते अतिशय योग्यरित्या भगवंतांना आपल्याला शक्ती देवो की आपल्या हातून चांगलं काम व्हायला पाहिजे. गोर गरीब दीनदलितांचे अश्रू पुसण्याचं काम जे स्वर्गीय अण्णांनी केलं ते काम आपल्या हातून व्हायला पाहिजे, ही भावना आजच्या प्रसंगी व्यक्त करतो. स्वामीजींनी आपला अमूल्य वेळ खरं तर.
यावेळी देवस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंदगिरी महाराज यांनी आपल्या कीर्तन सेवेतून बोलताना सांगितलं की आमदार लंघे नेहमी धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे नेतृत्व आहे. तसेच त्यांनी शालेय शिक्षण व्यवस्थेमध्ये या वर्गखोल्यांचं काम सुरू केलं. या शिक्षण व्यवस्थेमध्ये त्यांनी मुख्य पायाभरणी वर्गखोल्यांच्या माध्यमातून केली. त्यांचं अभिनंदन यावेळी महाराजांनी केलं. तसेच त्यांनी आमदार लंघेंना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी पंचायत समिती नेवासा गटविकास अधिकारी शिवाजीराव कराड, पंचायत समिती नेवासा शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती रुखसाना शेख, शिरसगाव केंद्रप्रमुख बाळासाहेब काशीद, मुळा कारखान्याचे व्हाईस चेअरमन कडुबाळ पाटील कर्डिले, हरिभक्तपरायण कृष्णा महाराज हार्दे, ॲडव्होकेट कर्डक, हरिभक्तपरायण साळुंके महाराज, काका पाटील कर्डिले, सरपंच भगवानराव कर्डिले, नवनाथ साळुंके, अरुण ताकवले, सचिन गायकवाड, कॉन्ट्रॅक्टर स्वप्नील साळुंके, बापूसाहेब कर्डिले, मनोज गायकवाड, गणेश शेटे, राजेंद्र साळुंके, विठ्ठल कर्डिले आदींसह मान्यवर उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.